सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आत्ताची महत्त्वाची बातमी आपल्या समोर येत आहे. बारामतीमधून अजितदादाच निवडणूक लढणार, पक्षांतर्गत बैठकीत झाला निर्णय. बैठकीला सर्व उपस्थित. पक्षांतर्गत झाली बैठक, सूत्रांची माहिती. बातमी येत आहे लोणंद प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. अजितदादांच्या पक्षाची झाली बैठक. अजितदादांच्या वाक्याचा झाला विपर्यास, त्याची झाली बैठकीमध्ये चर्चा. अजितदादा बारामतीमधूनच लढणार निवडणूक. अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाचे वीस आमदारांची संभाव्य नावे जाहीर झालेली आहेत. सर्वांना आपापल्या मतदारसंघामध्ये तयारी करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. संभाव्य वीस आमदारांची यादी. बारामती मतदारसंघ अजित पवार, येवल्यामधून तर छगन भुजबळ यांना संधी देण्यात आलेली आहे. आंबेगाव वळसे पाटील, परळीमधून धनंजय मुंडे, कागलमधून हसन मुश्रीफ, दिंडोरीमधून नरहरी झिरवळ, रायगडमधून आदिती तटकरे, अहमदनगरमधून संग्राम जगताप, खेडमधून दिलीप मोहिते पाटील, कळवणमधून नितीन पवार, इंदापूरमधून दत्ता भरणे, उदगीरमधून संजय बनसोडे, पुसदमधून इंद्रनील नाईक, वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघामधून पुन्हा एकदा मकरंद पाटील यांना संधी देण्यात आली. पिंपरीमधून अण्णा बनसोडे, मावळमधून सुनील शेळके, अमळनेरमधून अनिल पाटील, जुन्नरमधून अतुल बेनके आणि वडगावमधून शेरीमधून सुनील टिंगरे या संभाव्य आमदारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे.